नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये सागर आणि इंद्रने खूप फोर्स केल्यानंतर मुक्ता आता आदित्यच्या बर्थडेला जायला निघते. पण मात्र तिच्या मनात सतत हाच विचार चालू असतो की स्वातीला मी प्रॉमिस केलं होतं की मी आज पैसे घेऊन नक्की येईल, पण आता कसं करू मी? आणि मग ती विचारात पडते. त्यानंतर आता ती स्वातीला फोन करून सांगते की स्वाती, माझं खूप अर्जंट काम आहे, मी आता बाहेर चालले आहे, तर माझी वाट पाहू नको. मी रात्री माझं काम झालं की उशिरा का होईना पण तुझ्याकडे येऊन जाईल आणि तुम्हाला पैसे देईल. त्यावर आता स्वाती मुक्ताचं बोलणं ऐकल्यावरती म्हणते की अगं मुक्ता, तुला खरंच ॲडजस्ट होणार आहे ना? तू दादाला तर नाही ना सांगितलं ही गोष्ट? मग हे पैसे, एवढी रक्कम तू कोणाकडून घेणार आहेस? तुझ्याकडे एवढे पैसे कसे काय? त्यावर आता मुक्ता तिला म्हणते की त्याच्याशी तू काही बोलू नको, तू फक्त यावेळेस हाच विचार कर की आपल्याला ते लोन फेडून आपल्याला याच्यातून लवकरात लवकर सुटका करायची आहे. तर स्वातीला तिचं म्हणणं पटलेलं आहे. तर मुक्ता, सई आणि सागर पोहोचले आहेत आदित्य आणि सावनीच्या घरी. तर आता इथे आल्यानंतर मात्र हर्षवर्धन सागरला म्हणतो की इथे ज्यांची पाय ठेवायची ही लायकी नाही आहे असे लोकही बर्थडेला आले आहेत का? तर त्यांना हाताला धरून हकलावं लागेल की काय असंच वाटतंय. तर सावनीही तिथे येते आणि सावनी आता सागर आणि मुक्ताचा खूप अपमान करणार आहे. सावनी आता मुक्ताला म्हणते की आदित्यच्या वाढदिवसाला मी इन्व्हाइट केलं होतं ते फक्त सागरला, तुला कोणी बोलावलं होतं? तू कशासाठी आली इथे? तर आता ती खूप अशा अपशब्द भाषेमध्ये मुक्ताला खूप काही बोलून जाते. मुक्ता मात्र आता तिचा शब्द ऐकून घेते आणि मुक्ताही तिला म्हणते की मला सागर आणि सईच्या सांगण्यावरून इथे यावं लागलं, नाहीतर मलाही कोणामध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि तुम्ही असं का बोलत आहात? तर मग आता याच्यामध्ये सावनी आणि मुक्ताचं खूप जबरदस्त असं भांडण होणार आहे. सावनी तिला तिच्या मुलांवरून अपशब्द बोलताना दिसणार आहे. तिचं म्हणणं आहे की माझ्या सईला तू माझ्यापासून हिरावून घेतलंस, तसंच आता आदित्यलाही तुला हिरावून घ्यायचं असेल म्हणून तू तुला न बोलवताही तू इथे आली. त्या दिवशी चिंबोरीचं कालवण द्यायला तू इथे आली होतीस, तुला जर मी बोलवत नाही तर तू इथे काय येते? त्यावर मुक्ता म्हणते की मग जर घरातल्या मोठ्या माणसांनी इथे जर इन्व्हाइट केलेलं असतं तर दुसरा सदस्य असं म्हणतोय की घरातून हकलून द्यावं लागेल, म्हणजे तुमचं कम्युनिकेशन किती मोठा गॅप आहे हे दिसतंय की. तर आता सावनी म्हणते की तू मला का बोलत आहेस? एक लक्षात ठेव, सागरपासून तू दूर जाशील लवकरच, कारण सागर कोणत्या लायकीचा आहे ना हे त्याचा मुलगाच त्याला लायकी दाखवणार आहे. लवकरच तुला पाहायला मिळेल की सागरची लायकी त्याचा मुलगाच त्याला दाखवणार आहे. इकडे आता हर्षवर्धन सागरला म्हणतो की काय पाहत आहेस इतका वेळ मुलाकडे, काय चाललंय तुझं सागर? तर आता सागर खूप इमोशनल होऊन सागरकडे पाहत असतो, पण इकडे मात्र हर्षवर्धन त्याला म्हणतो की थोड्याच दिवसामध्ये तुझं सत्य लवकर समोर येणार आहे आणि एक लक्षात ठेव, ज्याच्यामध्ये तू इतका जीव ओढावत आहे तोच तुझ्यापासून दूर जाणार आहे.
आता आदित्य मुक्ताला पाहतो आणि म्हणतो की ही बाई जर माझ्या बर्थडेला इथे थांबणार असेल तर मला केकच कापायचा नाही, मी नाही सेलिब्रेट करणार माझा वाढदिवस. या बाईला कोणी बोलवलं इथे? मी तर फक्त माझ्या पप्पांना बोलवलं होतं आणि सईला बोलवलं होतं, तर हिला इथे कोणी बोलवलं? त्यानंतर मात्र मुक्ता तिथून निघून जाते. तर सागर, सई आणि आदित्य तिलाच पाहत असतात. तर सागरला इथे खूप वाईट वाटतं, पण सागर मात्र खूप शांत बसलेला असतो. त्याला तिथे बर्थडेमध्ये काही विघ्न आणायचं नाही, आपल्या मुलासाठी मात्र तो गप्प बसताना दिसणार आहे. तर इकडे आता सावनी आणि मुक्ताला ऐकवते की माझा खेळ माझ्याकडेच राहिला, माझा मुलगा माझ्यापासून काही हिरावून जाणार नाही आहे, लक्षात ठेव. त्यावर मुक्ता म्हणते की सई जसं तिच्या आईला सोडून माझ्याकडे आली तसं एक दिवस आदित्यही येईल. मुलांना फक्त प्रेमाची भुकेली असतात, ज्यांनी जीव लावला तिकडे ते वळतात आणि ज्यांनी जीव नाही लावला त्यांना सोडून ते दुसरी वाट शोधतात. तर आता इथे सावनीला खूप चांगल्या प्रकारे मुक्ताने उत्तर दिलेलं आहे. तर मुक्ता आता तिला पाहायलाच लागते आणि म्हणते की तुझ्यासारखं मी मुलांना हॉस्टेलमध्ये ठेवत नाही, मी तर मुलांची व्यवस्थित काळजी घेते. सई शाळेतून यायला उशीर झाला तरी मात्र माझा जीव कासावीस होतो, तसं तर तुझं नाही आहे, असं म्हणून ती सावनीचा अपमान. तर आता मुक्ता तिथून निघून गेलेली आहे. तर पुढे काय होणार, सागरला हर्षवर्धन आणि सावनी काय काय बोलणार आणि त्याचा कसा अपमान करणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.